बदलापूर पुर्व MIDCमध्ये नुकताच एका केमिकल कंपनीत स्फोट होऊन नाहक एका व्यक्तीचा बळी गेल्याची घटना घडली आहे. यामध्ये त्यांच्या परिवारातील सदस्य देखील गंभीर जखमी झाले आहेत. बदलापूर पूर्व MIDCमध्ये अनेक रासायनिक कंपन्या असून प्रदूषण नियंत्रण मंडळाचे अधिकारी तसेच संबंधित प्रशासनाचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष असल्याने अशा प्रकारच्या घटना घडत असल्याचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बदलापूर शहर अध्यक्ष शैलेश वडनेरे यांनी म्हटले आहे. स्फोट होऊन मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या परिवाराची शैलेश वडनेरे यांनी भेट घेऊन त्यांचे सांत्वन करून कुटुंबाला भरपाई देण्याची मागणी केली आहे. MIDCमधील रासायनिक कंपन्या केमिकलचे पाणी थेट उल्हास नदी पात्रात सोडत असल्याने नदीचे पाणी प्रदूषित होत असल्याने आणि MIDCमध्ये सातत्याने होत असलेल्या या सर्व प्रकाराबाबत आपण संबंधित प्रशासनाला देखील जाब विचारणार असल्याचे शैलेश वडनेरे यांनी सांगितले आहे.
कुळगाव बदलापूर शहरामध्ये MIDCचा जो विभाग आहे त्या ठिकाणी अनेक रासायनिक कारखाने आहेत. मुळामध्ये अशा रासायनिक कारखान्यांना या ठिकाणी परवानगी द्यायला हवी का नाही हा एक प्रश्न आहे. आणि या माध्यमातून अनेक अधिकाऱ्यांचे हात ओले केले जाऊन या ठिकाणी अनेक रासायनिक कारखाने धोकादायक पद्धतीने या ठिकाणी चालू आहेत आणि या रासायनिक कारखान्यामध्ये सातत्याने त्या ठिकाणी स्फोट होण्याचे प्रकार वाढत आहेत. काही दिवसापूर्वी VK chemical या कंपनीमध्ये स्फोट झाला. त्या ठिकाणी काही कर्मचारी तिथे दगावलेले होते. एक कर्मचारी तर अक्षरशः जळून त्याचा कोळसा झाला होता. परंतु एक असंवेदनशील पद्धतीने या ठिकाणी ही सर्व परिस्थिती हाताळली गेलेली आहे. या ठिकाणी MIDC असो, फॅक्टरी इन्स्पेक्टर असो, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ असो, ह्या सर्वांच्या त्या ठिकाणी संगनमताने या अशा कारखान्यांना परवानगी दिल्या जातात आणि अशा अपघातामध्ये या मृत कामगारांवरती दबाव टाकले जातात, त्यांना काही थातूर मातूर मदत केली जाते आणि त्याद्वारे अशा सर्व घटना या दाबल्या जात आहेत. आता देखील एक घटना घडलेली आहे या ठिकाणी. त्या कंपनीचं नाव हा रेअर फार्मा कंपनीचं नाव आहे. त्या कंपनीमध्ये आम्ही आजच त्या ठिकाणी भेट दिलेली आहे आणि त्या ठिकाणी संपूर्ण ती कंपनी जळून खाक झालेली आहे. त्या ठिकाणी संपूर्ण कंपनी पाहिलं तर त्या ठिकाणी अक्षरशः ढीग त्या ठिकाणी पडलेला आहे आणि तो जो काही त्यातला एक रिॲक्टरचा एक पार्ट जो आहे तो उडून एका बाजूच्या 300 मीटर लांब असणाऱ्या एका चाळीच्या छतावर पडला आणि तिथून आतमध्ये ते घरात पडून एक त्या ठिकाणी युवक तो कुटुंबासहित झोपलेला होता आणि त्याच्या पायावर पडला आणि तो युवक दगावलेला आहे. आता त्याची मुलगी, एक लहानगी मुलगी, तिच्या पायाला देखील मोठी दुखापत झालेली आहे, त्याच्या पत्नीला देखील दुखापत झालेली आहे. आता आम्ही त्यांना भेटलो या ठिकाणी मॅट्रिक्स हॉस्पिटलमध्ये त्या महिला आणि त्यांची मुलगी आहे आणि तो जो युवक दगावलेला आहे तर त्याबद्दल देखील आम्ही चर्चा केली. आम्ही कंपनीमध्ये भेट दिली, त्यावेळेला त्या ठिकाणी MPCBचे अधिकारी होते, त्यांच्याशी देखील चर्चा केली. त्या ठिकाणी फॅक्टरी इन्स्पेक्टर जे आहेत ते या ठिकाणी सुरक्षेचा जो ऑडिट करतात तर त्या ऑडिटमध्ये देखील हेराफेरी होत आहेत. त्या ठिकाणी हात ओले केले जातात आणि त्या ठिकाणी त्यांना ते ऑडिटचे रिपोर्ट दिले जातात.
परंतु अशा प्रकारे निष्काळजीपणा केल्यामुळे असे अपघात घडत आहेत आणि यात कंपनी मालक, MPCBचे अधिकारी, फॅक्टरी इन्स्पेक्टर आणि हे सर्वच मंडळी याला जबाबदार आहेत. आणि या अपघातामध्ये हा तरुण दगावला आहे, त्याला त्या ठिकाणी धातूर मातूर काही मदत करण्यात येऊन हे प्रकरण देखील दाबण्याचा प्रयत्न होत आहे. तर माझी पोलिसांना विनंती आहे, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळाला विनंती आहे आणि फॅक्टरी इन्स्पेक्टरला विनंती आहे की आपण या प्रकरणाकडे गांभीर्याने पाहिलं पाहिजे आणि या बदलापूर शहरामध्ये अशा प्रकारचे रासायनिक कारखाने मुळात बंद झाले पाहिजेत. आणि बदलापूर शहर हे एक चांगलं शहर आणि एक या ठिकाणचं वातावरण चांगलं आहे आणि निसर्गाच्या सान्निध्यात म्हणून लोक राहण्यासाठी येतात, परंतु या रासायनिक कारखान्याद्वारे बदलापूरचं शहर प्रदूषित झालेलं आहे आणि धोकादायक परिस्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे. मागच्या अपघातात देखील एक रिॲक्टरचा तुकडा एका इमारतीवर कोसळला होता, पण ती RCC इमारत असल्यामुळे तिथे काही कोणी दगाफडका झाला नाही, परंतु आत्ताच्या घटनेमध्ये तो युवक दगावलेला आहे. हे धोकादायक आहे. बदलापूर शहरामध्ये अशा प्रकारचे धोकादायक पद्धतीने चालणारे रासायनिक कारखाने बंद झाले पाहिजेत आणि त्यावरती पोलीस अधिकारी, MPCB, प्रदूषण नियंत्रण, त्या फॅक्टरी इन्स्पेक्टर या सर्वांनी बंदी घातली पाहिजे. MIDCने देखील अशा रासायनिक कारखान्यांना परवानगी देता कामा नये आणि आहेत त्या कारखाने बंद केले पाहिजे. अशा प्रकारची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आमची भूमिका राहील.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, बदलापूर.